नमस्कार. अक्षय जेव्हा किचनमध्ये आलेला असतो तेव्हा त्याला पदार्थाचा वास घेताच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. तेव्हा अक्षय चांगलाच घाबरतो. तो म्हणतो, आता जर का रमाने या गोष्टी नेऊन आरोहीच्या मित्रांना दिल्या आणि त्या गोष्टी जर का आरोहीच्या मित्रांना आवडल्या नाही तर आरोहीच्या मनातील रमाची जागा खूप कमी होईल. खरं सांगायचं तर रमा खूप प्रयत्न करते आरोहीच्या मनात तिच्याबद्दल स्थान निर्माण करण्याचं, आणि आता कुठे रमा आणि आरोहीमधले सगळे वाद संपलेत. खरं सांगायचं तर कालपर्यंत गैरसमज झाले होते, त्यामुळे आरोही खूप चिडली होती. पण आता मात्र आरोही आणि रमाला मला एकत्र आणायचं आहे आणि त्यासाठी मला हे सर्व नीट करावंच लागेल. तेव्हा अक्षयने सगळे पदार्थ नव्याने बनवलेले असतात. तेवढ्यात तिथे मालविका आलेली असते आणि मालविका अक्षयला म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तू काय इथे करतेस? तुला इथे कोणी बोलावलं? तुला फक्त आरोहीची काळजी घेण्यासाठी बोलावलंय केअरटेकर म्हणून. पण तू जर का इथे येऊन काही गडबड करत असशील तर मालविका एकच सांगेल, माझ्या रमाच्या बाबतीत काहीही वेडं वाकडं करायचं नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, अहो असं काय करताय? माझ्या रमाच्या बाबतीत म्हणजे तुमची तर ती बायकोसुद्धा नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ते काहीही असेल ते आमच्यातलं आहे, तुला काय करायचं आहे? तुला फक्त जेवढं सांगितलंय तेवढंच लक्षात ठेवायचं. माझ्या रमाच्या बाबतीत काहीही वेडं वाकडं करण्याचा विचारसुद्धा करायचा नाही, नाहीतर तुझी जी अवस्था होईल ना ती खूपच भयानक होईल. हे ऐकताच चांगलाच धक्का मालविकाला बसलेला असतो. मालविका खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच मालविका म्हणते, अहो असं का म्हणताय तुम्ही, मी काय केलंय? त्यावेळेला अक्षय म्हणतो, तू काय केलंस हे तुला माहितीच आहे, मी नंतर ते बघेनच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तुला मिळेलच. तेवढ्यात तिथे रमा आलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, अक्षय देवधर तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही नाही, खरं सांगायचं तर कितीतरी वर्षांनी जेवण बघितलं ना, आणि खरं सांगायचं तर तसं म्हणायला गेलं जेवण रोजच बघतो, पण तुझ्या हातचं जेवण कितीतरी वर्षांनी बघितलं ना, म्हणून त्याचा आस्वाद घेत होतो. तेव्हा रमा अक्षयला बोलते, अहो पण मी हे लहान मुलांसाठी बनवलंय, तुमच्यासाठी नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा मी सुद्धा थोडंसं टेस्ट करूच शकतो ना. त्यावेळेला मालविका बोलते, प्लीज तुम्ही असं का बोलताय त्यांच्याशी? त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे आता या गोष्टी इथल्या इथे बंद करा. आणि रमा ते जेवण बाहेर घेऊन जाते.
रमा त्या आरोहीच्या मैत्रिणींना सगळ्यांना जेवण देते तेव्हा त्या खूपच खुश होतात. तेवढ्यात आरोहीचे मित्रसुद्धा जायला निघालेले असतात. ते गेल्यानंतर मालविका मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, एक काम दिलं पण धड करता येत नाही तुला, काय उपयोग तुझा, कसले पैसे द्यायचे मी तुला. तेव्हा लगेच अक्षय टाळ्या वाजवत पुढे येतो आणि म्हणतो, वा आत्या वा, आज तर तू हद्दच पार केलीस. आत्या खरं सांगायचं तर तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. आत्या तुला असं वागायची गरज काय होती? त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तू माझ्यावरती आरोपावर आरोप करतोयस, पण जरा विचार कर. अक्षय अरे तू किती चुकीचं वागतोयस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबलेलाच बरा. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता तर मला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तू माझ्यावरती आरोप करतोयस, कशा बाबतीत करतोयस हे तरी मला सांगशील? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बरं झालं प्रश्न विचारलास ते. खरं सांगायचं तर तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देणारच आहे मी, आणि मला तुझ्या या प्रश्नाचं उत्तर दिलंच पाहिजे, त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय गप्पसुद्धा बसणार नाही. आता तर मला एक गोष्ट तुला सांगायचीच आहे आणि ती म्हणजे मी काहीही केल्यास शांत नाही बसणार आणि मला शांत बसायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता खरंच सांगतोय, हा विषय थांबव अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, लाज नाही वाटत तुला? तू हिच्यातर्फे त्या जेवणामध्ये काहीतरी मिक्स करायला सांगतेस जेणेकरून रमाने बनवलेलं जेवण खराब व्हावं आणि रमाने एवढी मेहनत घेतली ती मेहनत फुकट जावी, तिचे कष्ट फुकट जावेत, एवढीसुद्धा लाज वाटली नाही तुला? अगं तू अन्नाचा अपमान केलास, आत्या तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय आता इथल्या इथे थांबलेला बरा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला कोणताच वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता सगळं काही समाप्तच झालंय आणि मला मात्र आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही सर्वजण माझ्याशी खोटं बोलताय आणि आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला हा विषयच काढायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा इरावतीला खूप राग येतो. त्यावेळेला अक्षय स्वतःच्या मोबाईलमधलं CCTV footage दाखवत इरावतीला म्हणतो, बघ यामध्ये ही मुलगी सगळं काही मिक्स करताना अन्नामध्ये दिसत आहे, म्हणजेच हीच काहीतरी मुद्दामून मिक्स करते हे स्पष्टच आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, नाही हो, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस आणि आत्ताच्या आता इथून निघून जा. तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं की स्वतःच्याच मनाने केलंस? त्यावेळेला लगेच मालविका बोलते, असं काय करताय अहो, मी हे सर्व यांच्या मनाने केलं आणि मला या विषयावर नाही बोलायचं. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. जर का तुम्ही हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. प्लीज असं करू नका. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का ताणला तर उगाचच गोष्टी हाताबाहेर जाणार. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करतो आणि शेवटी तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, बघितलं, माझ्या गोष्टी बिघडवायला निघालात पण स्वतःच तोंडावरती पडलात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय रमाची साथ देईल का आणि रमाच्या सोबत कायम उभं राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.